अल्पवयीन मुलांनी वाहन चालवल्यामुळे स्वतःसह इतरांच्या आरोग्यास बाधा पोहोचू नये याकरिता वाहन चालवण्याचा परवाना नसलेल्या 16 ते 18 वयोगटातील वाहनधारकांवर शहर वाहतूक शाखा व शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने राबविण्यात आलेल्या संयुक्त मोहिमेत दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच या कारवाईत काही अल्पवयीन वाहनधारकांची वाहने जप्त करीत दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. पालकांनो, अल्पवयीन वाहनधारकांना आवरा, अन्यथा तुमच्यावरच कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिला आहे. शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आलेल्या सततच्या दंडात्मक कारवाईमुळे शहरातील अल्पवयीन मुलांच्या वाहन चालवण्याच्या संख्येत घट झाली आहे. तसेच कर्णकर्कश बुलेट धारकांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. शहरातील संतोषी माता चौकासह शहरातील प्रमुख भागात शहर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई केली जात आहे. शहराच्या वाहतूक व्यवस्थेला शिस्त लागण्यासाठी व अल्पवयीन मुलांनी वाहने चालवू नये याकरिता ही मोहीम सुरूच राहणार असल्याची माहिती शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी दिली आहे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. मागील काही दिवसांपासून आपण बघत आहात की अल्पवयीन मुलं हे बऱ्याचशा मोठ्या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही शहरात विदाऊट लायसन्सचा म्हणजे वाहन चालवण्याचा कोणताही परवाना नसताना वाहन चालवणाऱ्या युवकांवर कारवाईची मोहीम हाती घेतलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी आम्ही ही कारवाई संतोषी माता चौक तसेच जैन सिनियर कॉलेज अशा प्रमुख शहरातील चौकांमध्ये कारवाईची मोहीम सुरू केलेली आहे. यावेळी आम्ही शहर पोलीस स्टेशनचे PI Sandeep Patil sir आणि शहर वाहतूक शाखा असे दोघं मिळून संतोषी माता चौक येथे जो ड्राईव्ह घेतला आहे त्यात आम्ही जवळपास एकूण 16 ते 18 अल्पवयीन मुलांवर ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नाही अशा वाहन चालकांवर कारवाई केलेली आहे. त्यांना या कारवाईमध्ये 5,000 रुपये दंड आम्ही केलेला आहे. त्यांचे वाहन देखील आम्ही सध्या जमा केलेले आहे. तसेच कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेले बुलेट आहेत, ट्रिपल सीट फिरणारे युवक यांच्यावर देखील या मोहिमेदरम्यान कारवाई आम्ही करीत आहोत. तर याद्वारे मी धुळे शहरातील सर्व जे पालक आहेत त्यांना मी आवाहन करतो की आपले जे पाल्य आहेत त्यांना परवाना त्यांनी वाहन चालवण्याचा घेतल्याखेरीज वाहन चालवण्यास देऊ नये, नाहीतर यामध्ये पालकांना देखील दंड होऊ शकतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.